प्रथम मी आपल्या पत्रकार बांधवांचं आभार व्यक्त करतो की आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही आलात. मी बहुजन समाज पार्टी राज्य कार्यकारी सदस्य तथा मराठा झोनचा प्रभारी विलास शेरखाने. या ठिकाणी आज आम्ही उस्मानाबाद जिल्हा धाराशिव याची नवीन कार्यकारिणी गठीत करत आहोत. यामध्ये बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणून प्राध्यापक महादेव वाघमारे साहेब यांची आम्ही नियुक्ती करत आहेत. त्याचबरोबर जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून उमरगा विधानसभेचे प्रभारी तथा जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून कांबळे साहेबांची आम्ही नियुक्ती करत आहोत. त्याचबरोबर या जिल्ह्याचे कार्यालयीन सचिव म्हणून या ठिकाणी लहुराज खुने साहेब यांची या ठिकाणी मी नियुक्ती करत आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हा कोषाध्यक्ष म्हणून स सुशील गायकवाड साहेब यांची नियुक्ती करत आहे. तर जिल्हा महासचिव म्हणून या ठिकाणी प्रवीण जगताप साहेब यांची निवड करत आहे. या ठिकाणी या निवडीचा उद्देश असा की आता नवीन कार्यकारिणी जाहीर करणं म्हणजे येणाऱ्या इलेक्शनमध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल किंवा संभाव्य येणारी जी आता मध्यवर्ती निवड निवडणूकसुद्धा होण्याची शक्यता आहे, त्या संदर्भामध्ये या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेण्यात घेण्यात आलेली आहे की बहीणकुमारी मायावती यांच्या आदेशाने व या राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आदरणीय सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये या महाराष्ट्र राज्याचे महासचिव तथा झोनचे मुख्य प्रभारी सन्माननीय सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या उस्मानाबादमध्ये आम्ही येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीच्या, त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या आणि महानगरपालिकेच्या सर्वच्या सर्व जागा आम्ही पूर्ण ताकदीशी लढ लढवणार आहोत. या भागामध्ये प्रस्थापितांचं प्रस्थ असून या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्वसामान्याला मात्र त्यांच्या डोळ्यामध्ये धूळफेक केली जाते, कारण की या भागामध्ये प्रस्थापित राजकारण्यांचे बरेचसे अड्डे असून त्यामध्ये मग खडी क्रशर असतील, वीटभट्टे असतील किंवा याच माध्यमातून आवाज माया जमवून या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य नागरिकाला इलेक्शनच्या लढण्यापासून दूर ठेवलं जातं आणि पैशाचा अमाप वापर करून या ठिकाणी प्रस्थापित राजकारणी आपले नातेवाईकांना उभा करतात. परंतु भारतातली एकमेव बहुजन समाज पार्टी एक अशी पार्टी आहे की या पार्टीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तर शोषित, पीडित आणि दलित गरीब मराठा आणि मुस्लिम भाईचारा अशा सर्वच्या सर्व लोकांना बहुजन समाज पार्टी खऱ्या अर्थानं या भारताची तीन नंबरची जी मोठी पार्टी आहे त्या पार्टीचं तिकीट देऊन या ठिकाणी त्यांना सन्मान आणि त्यांचा मान आणि अभिमान राखण्याचं काम करत आहे.
आपलं विजन काय असणार?
यानंतर आमचं विजन असं आहे की महापुरुष पुरुषांची विचारधारा ही घराघरात पोचवणं हे आमच्या बहुजन समाज पार्टीचं आद्य कर्तव्य आहे. इलेक्शनमध्ये निवडून येणंच हा आमचा उद्देश नसून महापुरुषांची विचारधारा ही प्रत्येक घरापर्यंत पोचवणं हे बहुजन समाज पार्टीचं खऱ्या अर्थाने विजन आहे.